श्रोते हो, आपण ट्यून आहात ninety point eight F M कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. आयुष्यात सर्वात जास्त महत्त्वाचं काय असा प्रश्न कुणाला विचारला असता तो लगेच उत्तर देईल की वेळ. पण स्वतः पाळेलच याची खात्री नाही. याच वेळेचं महत्त्व विशद केलं आहे वेळ काळ या लेखातून. लेखक आहेत श्री प्रसाद कुळकर्णी आणि पुस्तकाचं नाव आहे प्रासंगिक प्रसाद. इंडियन स्टँडर्ड टाईम हे शब्द आपण अभिमानाने अगदी सहज बोलून जातो. अरे पाचची वेळ दिली होती ना, सव्वा पाच झालेत. समजून घेतात रे लोक. After all this is Indian standard time. म्हणजे या अनियमिततेची आपण आपल्याला सवय लावून घेतली आहे. परंतु हे फक्त आपल्यापुरतं बरं का. दुसऱ्या कुणी पाच मिनिटं जरी उशीर केला तर आपण लगेच म्हणणार, अरे काय हे, मी गेली दहा म्हणजे दहा बरं का, दहा मिनिटं तुझी वाट पाहतो इथे, कधी कळणार लेको तुम्हाला वेळेचं महत्त्व. म्हणजे वेळ दुसऱ्यांनी पाळावी ही अपेक्षा, पण मी पाळीन याची शाश्वती नाही. विदेशात म्हणे ट्रेन, अगदी रस्त्यावरच्या ट्रॅफिकमधून धावणाऱ्या बस दिलेल्या वेळेत स्टॉप स्थानकावर हजर असतात. आपल्याकडे या बाबतीत न बोललेलंच बरं. मग आपली लोकसंख्या, सरकारचा सगळा भोंगळ कारभार या सगळ्यांच्या नावाने आपण शंख करतो. कोणताही नियम, शिस्त आपल्यापासून सुरू होते हे आपल्याला समजून घ्यायचंच नसतं.
एखाद्या समारंभाची किंवा कार्यक्रमाची दिलेली वेळ पाळून आपण पाच दहा मिनिटं आधी पोहोचलो की तिकडचं दृश्य पाहून कार्यक्रम आजच आहे की कार्यक्रम पत्रिकेवरची तारीख वेळ पाहण्यात आपलीच गल्लत झाली आहे असा प्रश्न पडतो. प्रेक्षकांपैकी कुणीही आलेलं नसतंच, पण आयोजकांचाही पत्ता नसतो. दिलेल्या वेळेनंतर आयोजकांपैकी कुणी उगवतं आणि आपण त्यांच्याकडे चौकशी करतो. त्यावर अहो आजच आहे कार्यक्रम, आपण जरा लवकर आलात वाटतं, असं अगदी सहज म्हणून आपल्या कामाला लागतात. म्हणजे वेळेवर कुणीही येणार नाही किंवा तासभर उशीर होणं म्हणजे विशेष काहीच नाही हे गृहीतच धरलेलं असतं. आमच्या सोसायटीची कमिटी मीटिंग म्हणा किंवा सर्वसाधारण सभेची मीटिंग म्हणा, ज्या वेळेला ठरवलेली असेल त्यानंतर पाऊण एक तासाने सुरू होते. आणि हे नेहमीच झालंय. वेळेवर पोहोचणाऱ्यातला मी एक आधी बायकोचं ऐकून घेतो. वॉचमन आज ड्युटीवर आलेला नाहीये का, असं साळसूदपणे तिने विचारल्यावर मी निरागसपणे उत्तर देतो, आलाय अगं, तू का विचारतीयस पण? मग कशाला जातोयस एवढ्या लवकर, कुणीही आलेलं नसणार तुझ्याशिवाय. आणि खाली येऊन पाहिलं तर वॉचमन ऑफिस उघडत असतो. त्यानंतर तो खुर्च्या पुसणार, मग त्यांची मांडामांड करणार. आमच्या सोसायटीतील एक ज्येष्ठ सभासद तर नेहमीच अर्धा पाऊण तास उशिराने मिटिंगला पोहोचतात आणि तेही चेहऱ्यावर उशीर झाल्याचा कोणताही अपराधी भाव न ठेवता किंवा सॉरी वगैरे अजिबात न म्हणता. बाकीचे सगळे जे वेळेवर हजर असतात त्यांनी तोपर्यंत काय करायचं की वेळेवर येणं हा मूर्खपणा आहे अशी धारणा असते उशीर करणाऱ्यांची. वेळ पाळणं किंवा वेळेवर उपस्थित राहणं हे काहीतरी कमीपणाचं लक्षण आहे असं आपल्याकडे मानलं जातं. आपली राजकारणी मंडळी तर या बाबतीत म्हणजे उशिराने उगवण्याच्या बाबतीत आघाडीवरच असतात. एखाद्या सांस्कृतिक किंवा अराजकीय कार्यक्रमांसाठी त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलेलं असेल आणि आयोजक वेळेच्या बाबतीत दक्ष असतील तर त्यांच्या मनात सतत धाकधूक सुरू असते. पूर्वी म्हणजे एकोणीसशे एकाहत्तरपासून आम्ही ठाण्याला राहत असताना आमच्या जवळच घंटाळी नवरात्रोत्सव मंडळ या संस्थेतर्फे दरवर्षी नवरात्रात दर्जेदार सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जायचे. प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळायचा कार्यक्रमांना. इथे एक नियम अगदी कटाक्षाने पाळला जायचा, वेळेचा. कार्यक्रम बरोबर रात्री साडेनऊ वाजता सुरू होत असे. यात कधी दोन तीन मिनिटांचाही विलंब होत नसे. येणाऱ्या पाहुण्या कलाकारालाही मग तो कितीही मोठा असो याची कल्पना आधीच दिली जायची. माझी दोन्ही थोरली भावंड दादरच्या साने गुरुजी विद्यालय या शाळेचे विद्यार्थी. शाळेत दरवर्षी नवरात्रात शारदोत्सव आयोजित केला जात असे.
नऊ दिवस विविध क्षेत्रातील सुप्रसिद्ध व्यासंगी व्यक्तींना आमंत्रित केलं जायचं. या कार्यक्रमातून मेंदूला सकस वैचारिक आहार मिळून जायचा. यामध्ये राजकारणापासून समाजकारण, साहित्य, कला अशा अनेक क्षेत्रातील थोर व्यक्ती हजेरी लावायच्या आणि आपले विचार मांडायच्या. शाळेचे चालक प्रकाश मोहाडीकर हे गांधीवादी आणि साने गुरुजींच्या तत्वांना अनुसरून चालणारे होते. वेळेच्या बाबतीत ते अत्यंत जागरूक असत. प्रेक्षकांना, श्रोत्यांना याची जाण असल्यामुळे कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी सगळे वेळेवर हजर असायचे. एकदा राजकीय क्षेत्रातील कुणा ज्येष्ठ व्यक्तीला आमंत्रित केलं होतं. त्यांना पोहोचायला उशीर झाला, त्यामुळे कार्यक्रम उशिरा सुरू झाला. प्रकाशभाईंनी त्यांच्या ज्येष्ठतेचा जराही मुलाहिजा न ठेवता आपल्या प्रास्ताविकात त्यांच्या उशिरा पोहोचण्याचा उल्लेख केलाच. वेळेचं महत्त्व जाणणारी, मानणारी आणि जपणारी माणसं आज राहिलेली नाहीत. अहो तेवढं कशाला, आम्ही कुठे सहकुटुंब सहपरिवार एखाद्या कार्यक्रमाला, समारंभाला, मंगल कार्याला जाणार असलो की आमच्याकडेही असंच असतं. म्हणजे मी खूप आधीच तयार होऊन येरझारा घालत असतो आणि अधूनमधून सहकुटुंबाला आठवण देत असतो, चला चला आटपा लवकर, उशीर होईल, ट्रेन पकडून पोहोचायचंय, असं घड्याळाकडे पाहत माझं चाललेलं असतं. माझ्या बडबडीला कंटाळून आम्ही एकदाचे निघतो आणि वेळेपूर्वी पोहोचतो. त्यावेळी तिथे कुणीही आलेलं नसतं. आता टर्न हिची असते. सगळ्यात आधी ही अशा नजरेनं माझ्याकडं पाहते की त्यातच मला सगळं समजून जातं. अर्थात तेवढ्याने सगळं संपत नाहीच. चला चला, नुसती घाई तुझी, कोण आलंय का इथे? आलोय लवकर तर हॉल झाडून तरी घेऊया का? ज्यांच्या घरचा समारंभ आहे ते सुद्धा आलेले नाहीत, पण आपण मात्र हजर. मनसोक्त बोलून सगळी भडास काढून झाली की ही थांबते. ऐकून घेण्याशिवाय पर्याय काहीच नसतो. कल करे सो आज कर, आज करे सो अब, हे वचन आपण कधीच स्वतःला लावून घेत नाही. वेळ ही एक अमूल्य गोष्ट आहे, ती कधीच कुणासाठी थांबून राहत नाही आणि गेलेली वेळ पुन्हा मिळवताही येत नाही. हे अगदी शालेय जीवनापासून आपल्या मनावर ठसवलं जात असतं. पण हे वचन प्रत्यक्षात मात्र फारच थोडे जण आणतात. बहुधा वेळ निघून जाते आणि आपण पश्चात्ताप करत राहतो, परंतु त्यातून बोध मात्र कधीच घेत नाही.
आपण करिअर, नोकरी, व्यवसाय यामध्ये इतके व्यग्र होऊन जातो की आपल्या कुटुंबाला पुरेसा वेळ देऊ शकत नाही. मुलांना त्यांच्या ठराविक वयात आपल्या जन्मदात्यांच्या जवळीकीची अत्यंतिक गरज असते. आपण मात्र ते लक्षात न घेता आपल्या कामात मग्न राहतो. आपलं दुर्लक्ष झाल्यामुळे मुलं अनेकदा चुकीच्या मार्गाला जातात, नको त्या व्यक्तींच्या सान्निध्यात येतात, त्यांचं आयुष्य भरकटू लागतं. हे आपल्या ज्यावेळी लक्षात येतं, कळून चुकतं, तेव्हा वेळ टळून गेलेली असते. गोष्टी हाताबाहेर गेलेल्या असतात. कितीही जाणीव झाली, दुःख झालं तरी तो गेलेला काळ परतून येऊ शकत नाही. आयुष्यात पैसा थोडा कमी मिळाला तरी एक वेळ चालेल, परंतु वेळेकडे होणारा कानाडोळा फक्त पश्चाताप हाती देऊन जातो. हे वेळेचं महत्त्व मित्रांनो आपल्याला कधी कळणार? एका क्षणात किंवा अगदी पुढच्या क्षणाला होत्याचं नव्हतं होऊन जातं. एका क्षणाचाही विलंब न केल्यामुळे कुणाचा जीव वाचतो अथवा जाऊही शकतो. वेळेचं महत्त्व आणि काळ काम वेगाचं सूत्र ज्याने नेमकं जाणलं, अंगी बांधलं आणि प्रत्यक्षात आणलं, तोच जीवनात यशस्वी होतो. श्रोते हो, काळ काम वेग यांचं सूत्र ज्याला बरोबर जमलं तोच यशस्वी. हे हा लेख ऐकल्यावर आपल्याला मनोमन पटतेही, पण पुन्हा मागील पानावरून पुढे सुरू होतं. तसं व्हायला नको हीच इच्छा व्यक्त करून थांबते. धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमाअंतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्री प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.